पासून घरी वापस गेला. एखाद्याच्या प्रारब्धामध्ये देवाचं नाव घेणं नसेल, तुम्ही कितीही प्रयत्न करा तो देवाचं नाव घेणार नाही. एका म्हाताऱ्यानं शपथ घेतली होती, मी मरील म्हणे पण देवाचं नाव घेणार नाही, काही झालं चालते, किती लाख रुपये दिले आपल्याला तरी देवाचं नाव घेणार नाही. त्याला चार मुलं होती. मुलांनी विचार केला, बाबांना आतापर्यंत देवाचं नाव घेतलं नाही, नव्वद वर्षाचे झाले बाबा, देवाचं नाव घेतलं पाहिजे, मरता मरता तरी देवाचं नाव यांच्या मुखामध्ये आलं पाहिजे, निदान यांना मोक्ष तरी मिळेल. त्या पोरांनी काय केलं, एक गावातलं रामदास नावाचं पोरग घेतलं आणि त्या म्हाताऱ्या पुढं उभं केलं. विचारलं, बाबा याचं नाव काय आहे? पोरांना वाटलं म्हणल रामदास आहे, देवाचं नाव येईल. पण बाप मोठा कट्टर हाडाचा होता, कट्टर हाडाचं होतं ते म्हातार. म्हणे आपल्या गावातल्या बंड्याचं पोरग आहे. देवाचं नाव त्यानं घेतलं नाही. म्हातारं देवाचं नाव न घेताच मेलं. जो सर्वात लहान मुलगा होता तो म्हणे बाबानं मरेपर्यंत देवाचं नाव घेतलं नाही, पण बाबाच्या अस्थी आपण काशीला घेऊन जाऊ. अस्थीला काशीला जर नेल्या तर बाबाला मोक्ष मिळेल. महाराज, अस्थी काशीला नेल्यावर मोक्ष मिळतो का? कोण सांगू शकते? अस्थी काशीला गेल्यावर मोक्ष भेटेलच असं काही लिहिलेलं? बर, काशीला गेला आणि घरी बोंबलत आला जित्ता, त्याला मोक्ष भेटते का? भेटेलच असं काही सांगता येत नाही. असं मी माझ्या मनानं नाही सांगत, ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तुम्हाला काशीला जाऊन मोक्ष पाहिजेत का? मग काय करावं लागते? मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचे लागे शरीर ते गावी. त्या गावात जाऊन मरावं लागते. तिथं गेला दहा पंधरा लोक काशीला घेऊन, घरी बोंबलत आला, आम्ही काशी केली काशी केली, मोक्ष भेटत नाही. तिथं जाऊन ज्या वेळेस मरशील त्यावेळेस मोक्ष आहे. पण त्या पोराला काय माहिती नव्हतं, त्यानं ज्ञानेश्वरी वाचलीच नाही कधी. पोरानं अस्थी घेतल्या, एका पितळच्या डब्यात ठेवला. दुसरा भाऊ म्हणे, बाबानं मरेपर्यंत देवाचं नाव घेतलं नाही, याच्या अस्थी पण काशीला जाणार नाहीत, विनाकारण नांदी लागू नको.
पण पोराची इच्छा होती, घेतल्या महाराज पितळच्या डब्यात, एका थैलीत डब्बा टाकला. दर कोस दर मुक्काम करत करत निघाला. मधात त्याच्या एका मित्राचं घर लागलं. आनंद झाला, बऱ्याच वर्षानं आलो गड्या मित्राच्या गावात. गेला मित्राच्या घरी. मित्रानं सुद्धा त्याला बाहेर नेलं. चाल माझी जमीन दाखवतो, चाल मी हे प्लॉट घेतले, ते प्लॉट घेतले, हे घेतलं, ते घेतलं. त्याला बाहेर घेऊन गेला. हा मित्राच्या घरात यानं काय केलं, ती थैली जी होती ती अशी अटकवून ठेवली. गेला महाराज. त्याच्या मित्राच्या बायकोला एक सवय होती. कोणती सवय? घरी जर कोणी पाहुणा आला तो जर कोणाच्या घरी चहा प्यायला गेला तर काय करायचं? त्यानं जी थैली आणली ती काय करायची? तुमच्या इकडं काय म्हणतात त्याले? माघारी हुसक ना, इचक ना. तिनं झांबलून पाहायला सुरुवात केली. ती झांबलू लागली, काढला डब्बा बाहेर. तिला वाटलं बाई बाई काजू बदामचे लाडूच आणले का काय यानं. झाकण उघडलं, जसं झाकण उघडलं तसे तिला ते हाडकं दिसले. म्हणजे मा या मेल्यानं एवढ्या चांगल्या घरात हे काय आणलं व? गेली घराच्या बाहेर आणि एक नाला होता त्याच्यात टाकून दिले ते हाडकं. डब्बा जसाच्या तसा थैलीत आणून ठेवून दिला. हे बाहेरून आलं, घेतली थैली. पितळचा डब्बा असल्यामुळं काही वजन कळालं नाही. पितळचे भांडे कसे होते? महिला मंडळ जड होते, भारी होते वजनाला. स्टीलचे आताचे भांडे कसे आहेत? हलके आहेत, वारं आलं तरी उडून जातात. पितळचे भांडे तसे नव्हते, वजनदार. यानं घेतली थैली, निघाला, काशीला गेला. तिथं महाराज होते. विचारलं कशा करता आले? अहो आमच्या बापाच्या अस्थी विसर्जित करायच्या. काढा अस्थी बाहेर. यानं यानं डब्बा बाहेर काढला, झाकण उघडलं. जसं झाकण उघडलं तर म्हातारं गायब. ते काय काशीपर्यंत आलंच नाही. आलं घरी महाराज. घरी आल्याच्या नंतर त्याच्या भावाला सांगू लागलं, तू म्हणला होता ते बरोबर आहे गड्या, आपले बाबा काशीपर्यंत आलेच नाही. तिसरा एक भाऊ होता, तो म्हणे मला माहिती होतं बाबा तुझ्याच्यानं हरपतील, म्हणून मी दोन अस्थी बाजूला काढल्या, त्याचं बारीक चूर्ण केलं म्हणे, एका डब्बीत ठेवलेलं आहे आणि ती डब्बी माझ्या खिशात आहे, ती मी कोणालाच दाखवत नाही. आता आपण सहपरिवार काशीला जाऊ आणि ही डब्बी मला गंगेत विसर्जित करायची. गेले महाराज. ते तीन चार भाऊ, त्यांच्या बायका, सगळे जण काशीला गेले. जो सर्वात शेवटचा होता त्याचं नवीन नवसानं लग्न झालं होतं, तिला पण घेऊन गेले.
तिथं गेल्याच्या नंतर वरला घाट खालला घाट, वरच्या घाटावर हे अस्थि विसर्जित करण्याकरता महाराजाकडे गेले आणि खालच्या घाटावर आंघोळ करण्याकरता घरातल्या जेवढ्या बाया आल्या होत्या तेवढ्या खालच्या घाटावर गेल्या. यांच्या आंघोळी सुरू आणि यांचा विधीचा हा कार्यक्रम सुरू. महाराज म्हटले, कशा करता आले? अहो आमच्या बापाच्या अस्थि विसर्जित करायच्या, काढा अस्थि बाहेर. यांनी ती डब्बी बाहेर काढली. म्हणे बुवा अशीच्या अशी डब्बी विसर्जित करायची. तो महाराज म्हणे, अरे डब्बी उघड. नाही म्हणे, डब्बी उघडायची नाही, म्हातारं उडून जाऊ शकते इथून. डब्बी अशीच विसर्जित केली महाराज. खाली या आंघोळ करत होत्या. ज्याचं नवीन लग्न झालं होतं ती बाई आंघोळ करता करता, आता तिला घरातली कंडिशन काहीच माहिती नाही, आंघोळ करता करता तिच्या हातात ती डब्बी आली. ती म्हणे, बाई पहिल्यांदाच काशीला आली आणि प्रसाद भेटला. तिनं ती डब्बी कमरल खोसून ठेवली. सगळे जण घरी आले. गावात आल्याच्या नंतर गाव जेवण दिलं महाराज, तीर्थयात्रा करून आले म्हणून सगळे लोक आले. आणि काही बाया त्या नवीन आलेल्या सुनेला बोलू लागल्या, किती भाग्यवान आहे ग तू, आम्ही एवढं वय झालं आमचं पंढरपूर पाहिलं नाही, तू काशी करून आली, काशी करून आली. ती म्हणे, फक्त काशी नाही केली, मला तिथं प्रसाद भेटला. दाखवा कोणता प्रसाद आहे. घरात गेली आणि ती डब्बी घेऊन आली. डब्बी उघडून पाहता तर म्हातारं घरी. मला काय सांगायचं महाराज, प्रारब्धामध्ये जर तुमच्या परमार्थ नसेल, जिवंतपणी तर घडतच नाही, मेल्यावर सुद्धा घडला का त्याला पर-, परमार्थ? त्याच्या अस्थी सुद्धा देवाच्या ठिकाणी गेल्या नाहीत. मग महाराज तुम्ही कुठेही जा, संतांची जर साथ तुम्हाला नसेल, संतांचा जर आशीर्वाद तुमच्या पाठीशी नसेल, तर हे जे असं प्रारब्ध आहे हे प्रारब्ध तुमच्या सोबत येणार आहे.